चालूच आहे. प्रशासनाने लाडकी बहीण, लाडका दाजी विविध प्रकारच्या योजना काढलेल्या आहेत. आज गरज आहे की लाडका शेतकरी योजना काढली पाहिजे आणि शेतकऱ्याला भरीव मदत दिली पाहिजे. आपली जे काही निकष असतात त्या निकषामध्ये पासष्ट मिलीमीटर पेक्षा अधिक पाऊस पडला तर शासन मदत जाहीर करतो. आज त्यापेक्षाही अधिक म्हणजे एकशे सत्तावीस मिलीमीटर पेक्षा दोनशे पंचेचाळीस मिलीमीटर पेक्षा अधिक पाऊस पडलेला आहे आणि याच्यामध्ये शासनाने पंचनाम्याचा घाट न घालता सरळ मदत केली पाहिजे. हेक्टरी पन्नास हजार प्रमाणे शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे. काय राहिलं हो शेतकऱ्याचं? या ठिकाणी आपण पाहू शकता, होत्याचं नव्हतं झालं. जे कापस, सोयाबीन, तूर इत्यादी पिके उभे होते आज पूर्णपणे झोपलेले आहेत. आज अशी परिस्थिती आहे, शेतकरी आत्महत्याच्या दारात जाऊन उभा राहिलेला आहे. प्रशासनाने याच्यावर लक्ष न याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. विविध योजना काढण्याऐवजी शेत लाडका शेतकरी योजना काढली पाहिजे आणि शेतकऱ्याला सरळ हेक्टरी पन्नास हजार मदत दिली पाहिजे आणि कुठलाच पंचनाम्याचा घाट न घालता सरळ मदत दिली पाहिजे, एवढी विनंती मी या ठिकाणी करतो. दोन दिवसापासून सतत पाऊस चालू आहे आणि शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालेलं आहे, अतोनात नुकसान झालेलं आहे. सरकार लाडक्या बहिणी, लाडका भाऊ, लाडका दाजी ह्या योजना आखत आखण्यासाठी कोटी रुपयाचा खर्च तिथंच याच्यामधून तिजोरीतून करताय. मा आमचा सरकारला, सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांना आव्हान आहे की आज जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरून काढण्यासाठी शासनाने उपाययोजना केल्या पाहिजे. तात्काळ पंचनामेच्या पंचनाम्याचा घाट न घालता सरसकट पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत दिली पाहिजे. एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या मार्फत सरकारने मदत जाहीर केली पाहिजे. आता पंचनाम्याचं काय राहिलं पंचनामे करायला, हे बघा आपण पाहू शकता. आज जे काही नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे ते शेतकऱ्याचं नुकसान कुठल्याही परिस्थितीत भरून काढता येत नाही. आज एवढं नुकसान झालेलं आहे, आज एवढं नुकसान झालेलं आहे. हे कापसाचं झाड पूर्णपणे पाण्यात पाण्याच्या प्रवाहात आहे. आज परिस्थिती खूप बिकट आहे. याच्यामध्ये शासनाने कुठल्याच पंचनाम्याचे घाट घालू नये, सरकारने कुठल्याच पंचनाम्याचे घाट घालू नये, सरसकट म सरसकट मदत जाहीर करावे असं एक आव्हान शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही करतोय. हे बघा आपण पाहू शकता इथं या ठिकाणी शेतकऱ्याचं किती अतोनात नुकसान झालेलं आहे. मायबाप सरकारला विनंती आहे की त्याच्यामध्ये झालेला जे काही नुकसान आहे नुकसानची भरपाई सरसकट दिली पाहिजे.
दिवसापासून चालू असलेल्या सततच्या पावसामुळे, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे बघा हे कसे हाल झालेले आहेत. शेतकरी पण असाच्या कापसाच्या झाडासारखा असा कोलमडून पडलेला आहे. शेतकऱ्याची बघा ही अवस्था, सगळी शेती खरडून गेलेली आहे. सोयाबीनचं काहीच राहिलं नाही. हे पाणी, हे कापूस, शेतकऱ्याचं काहीच राहिलं नाही. या शे- सरकारने ही लाडकी बहीण, लाडका दाजी, लाडका भाऊ या योजना बंद करून शेतकऱ्याचे पंचनामे न करता तात्काळ शेतकऱ्याच्या हा हातात स तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यावर एस डी आर एफच्या, एन डी आर एफच्या निकषानुसार शेतकऱ्याला तात्काळ मदत करावी अशी मी शेतकरी म्हणून विनंती करतो सरकारला.
शांत ना आता. दादा, दोन.